मी पेशंटचा मुलगा आहे, तर त्यांना म्हणजे दहा दिवसात फरक जाणवायला लागला, तर तीन चार दिवसामध्ये चालायला लागले ते. आता बऱ्यापैकी फरक आहे, म्हणजे अजून दोन तीन दिवसात बरा फरक नाईंटी पर्सेंट फरक पडेल त्यांना.
तुम्ही घेतलं?
गर्दी भरपूर होते हळूहळू, म्हणजे कॉट भेटत नाही नंबर लावून सुद्धा. लोकांनी यावं इथं, फरक लगेच जाणवतो.
झोपून आलो होतो, इथं आलो, चा- चालायला लागलो. आता वेगळं सपोर्ट चालतोय, मी उठतोय. बॅलन्स नव्हतं माझ्याकडे पहिले, बॅलन्स आता आलाय. म्हणजे इथं आलं तर थोडंसं आशेचा किरण तर दिसला मला इथं. नाही तर मला पॅरा झाला असं वाटलं होतं की आता आपलं जीवन संपलंय बुवा, आता काहीच खरं नाही आपल्या जिंदगीमध्ये. म्हणून इथं जगायची उम्मीद तर आहे इथं.
माझं नाव गायत्री प्रकाश देवरे. मी अ, इथे इंदुबाई देवरे म्हणून पेशंट आहे, त्यांची सून आहे. पाय हात उचलत नव्हत्या, मग आम्हाला अ, इथला ॲड्रेस मिळाला की खूप रिझल्ट चांगला आहे. तर आज जवळजवळ पंधरा दिवस झाले. तर जेव्हा आणलं ना तेव्हा मुवमेंट खूप कमी होती पायाची हालचाल वगैरे, पण आता एकदम व्यवस्थित असं अ, म्हणजे पाय टाकायला लागल्या, ते पा पाऊल व्यवस्थित उचलायला लागल्या, म्हणजे पहिल्यापेक्षा खूप अ, म- व्यवस्थित अ, हे करतायत. आणि इथे आम्ही बरेच पेशंट असे बघतोय की पूर्णपणे अ, व्यवस्थित होत आहेत आणि चालून जात आहेत. जे ज- याच्यावर चालतात, चेअरवर आणतायत, ते पेशंट व्यवस्थित जात आहेत. एवढा छान रिझल्ट आहे. टीम खूप छान आहे आणि जे त्यांचे जे जेवढी टीम आहे ना, इतकी मेहनत घेतात की पेशंटकडून खूप काही करून घेतात. आता सासूबाईंची बहीण आहे आमच्या, त्या पण अ, पहिल्या दिवसापासून आमच्या बरोबर आहे. आम्ही ज- जावा पाया म्हणजे असे दोन दोन दिवसात सगळ्या तिघ जण येत राहतो आम्ही. पण मग सगळ्यांना आम्हाला अनुभव आला खूप आणि पॉझिटिव्ह वाटतं इथं आल्यानंतर. जे आमचं पेशंट घरी गेल्यानंतर जेवढा रिस्पॉन्स करत नाही तेवढा इथे आल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स करतोय. शंभर टक्के सांगेल मी की Paralysis चा stroke आल्यानंतर आणि लगेच जर तुम्ही इथं आणलं तर अ, पूर्णपणे रिझल्ट मिळेल.
काय केलं? नमस्कार, हेल्थ रिव्हर्सल स्टुडिओमध्ये आपलं सर्वांचं अ, मनपूर्वक स्वागत. ज्या मागच्या अ, व्हिडिओला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल पण खूप खूप मी तुमचे धन्यवाद मानतो. आज आपण अ, या चॅनलद्वारे, हेल्थ रिव्हर्सल स्टुडिओद्वारे Paralysis हा आजार, Paralysis म्हणजे अर्धांगवायू किंवा लकवा, या आजारावर आपल्याला रिव्हर्सल कसं करता येईल, किंवा खूप जणांच्या मनात हा गैरसमज असतो की Paralysis हा आजार बराच होऊ शकत नाही किंवा हा रिकव्हरच होणार नाही किंवा पेशंट आपलं चालणारच नाही, ते कायम बेडवरच असेल, याबद्दल आपण आज जाणून घेऊया. Paralysis या आजारात म्हणजे जगातील भरपूर पेशंट आहे असे की खूप जण चालतात, थोडेफार क्वचित काही असे पेशंट आहे जे बोटावर मोजणे इतके की ते नाही चालू शकत, त्याच्याबद्दल आपण आज बोलूया. Paralysis हा आजार म्हणजे अं, भरपूर लोकांना असं वाटतं की Paralysis मधून बरं होऊच शकत नाही, पण आज लाखो पेशंट किंवा लाखो रुग्णांना Paralysis होत. पण एकंदरीत माझ्या अं, अनुभवानुसार, मी जवळजवळ या क्षेत्रात भरपूर वर्षापासून काम करतो, तर माझ्या अनुभवानुसार मला आपल्या प्रेक्षकांना सांगूशी वाटतं, हा जो तुमच्या मनात असलेला जो गैरसमज आहे किंवा आपल्या मनात असलेली ती भीती आहे की एकदा Paralysis झाला म्हणजे आपलं पेशंट बरंच होऊ शकत नाही, हे कृपया म्हणजे तुमच्या मनातून आणि अ, एक डोक्यातून काढून टाकावं. का मी या क्षेत्रात काम करतो, त्या क्षेत्राद्वारे भरपूर पेशंटची मी आतापर्यंत माझ्याकडे रिकवर झालेले. हा, थोडेफार क्वचित पेशंट नाही होत रिकवर, पण भरपूर पेशंट हे रिकवर झालेले. तर आज मी त्याबद्दलच, Paralysis याबद्दलच मी तुम्हाला त्या रिकव्हरीबद्दल किंवा पेशंट कसा बरा झाला पाहिजे याबद्दलच मी तुम्हाला थोडक्यात माहिती देऊ इच्छितो. पहिले आपण समजून घेऊया की Paralysis म्हणजे काय आणि Paralysis त्याचे कारण काय किंवा त्याला रिकव्हर करण्यासाठी काय केलं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आज बघूया की Paralysis कशामुळे होतो आणि Paralysis झाल्यानंतर त्याच्यासाठी म्हणजे Paralysis बरा करण्यासाठी कशा प्रकारे आपण त्याला बरा करू शकतो किंवा त्याचे कारण काय, हे सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. चला आपण ओपीडी मध्ये जाऊन याबद्दल चर्चा करूया. नमस्कार, आज आपण समजून घेऊया की Paralysis म्हणजे काय, म्हणजे Paralysis हा काय असतो. Paralysis म्हणजे अर्धांगवायू. अर्धांगवायू म्हणजे आपण त्याला मराठीत लकवा म्हणतो, जेणेकरून एक शरीराची एक बाजू अथवा एक हात, एक पाय किंवा कमरेखालून पूर्ण जो निकामी होतो, जो काम करत नाही, त्याला आपण Paralysis म्हणू शकतो. त्याच्यात Paralysis चे जे प्रकार आहे त्याच्यात Paralysis चे म्हणजे आपण जो प्रकार सांगतो त्याच्यात एक मोनोप्लेजिया. मोनोप्लेजिया म्हणजे एक पाय तो जो पूर्ण अधू होऊन जातो, निकामा होऊन जातो, त्याला आपण मोनोप्लेजिया म्हणू शकतो. दुसरी गोष्ट हेमिप्लेजिया. हेमिप्लेजिया म्हणजे एक जी शरीराची पूर्ण बाजू आहे, म्हणजे उजवी अथवा डावी कोणती पण एक बाजू, उदाहरणार्थ हात पाय पूर्ण तो निकामी होतो, त्याला हेमिप्लेजिया म्हणतो. त्याच्यानंतर पॅराप्लेजिया. पॅराप्लेजिया म्हणजे कमरेपासून खाली रुग्णाची पूर्ण ताकद जाते, त्याला पॅराप्लेजिया म्हणतो. डिप्लेजिया. डिप्लेजिया म्हणजे दोन्ही हात हे जे पेशंटचे निकामी होतात त्याला डिप्लेजिया आपण म्हणू शकतो. आणि क्वाड्राप्लेजिया. क्वाड्राप्लेजिया म्हणजे काय, ज्या रुग्णाचे दोन्ही हात दोन्ही पाय म्हणजे उदाहरणार्थ गळ्यापासून खालपर्यंत पूर्ण जे निकामी झालेले असतात त्याला क्वाड्रप्लेजिया म्हणतो. आता माझं Paralysis सेंटर असल्यामुळे म्हणजे मी Paralysis या क्षेत्रात काम करत असल्यामुळे माझ्याकडे येणारे पेशंट भरपूर जन जे यंग जनरेशन आहे किंवा भरपूर लोक विचारतात, सर एवढं Paralysis चं प्रमाण कसं काय किंवा Paralysis कशामुळे होतो. आता Paralysis होण्यामागे भरपूर कारण आहे. एक पहिली गोष्ट म्हणजे वात वाढल्यामुळे Paralysis होतो, वाताचा प्रकोप झाल्यामुळे Paralysis होतो. एक आत्ताच मेन गोष्ट अशी की ब्लड प्रेशर नियंत्रणात नसणे, ब्लड प्रेशर वाढल्यामुळे पण Paralysis होऊ शकतो. दुसरी गोष्ट कोलेस्ट्रॉल. कोलेस्ट्रॉल म्हणजे आपल्या शरीरात असणारी चरबी, ह्या चरबी चरबीचं प्रमाण वाढल्यामुळे पण Paralysis होऊ शकतो. दुसरी गोष्ट त्याच्यात ब्लड शुगर म्हणजे आपल्या शरीरात असलेली साखर ती कंट्रोल न राहिल्यामुळे पण Paralysis होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर मेंदूला मार लागल्यामुळे Paralysis होऊ शकतो. दुसरी गोष्ट फीट म्हणजे कन्व्हल्जन, त्याला आपण आकडी म्हणतो. आकडी आल्यामुळे पण कधी कधी Paralysis होण्याची शक्यता असते. नंतरून ॲक्सिडेंट, मेंदूला मार लागल्यामुळे, मेंदूला इजा झाल्यामुळे, म्हणजे ॲक्सिडेंट होऊन मेंदूला इजा झाल्यामुळे पण Paralysis होऊ शकतो. असे भरपूर काही त्याच्या मागे कारण आहे. पण Paralysis न होऊ याच्यासाठी म्हणजे भरपूर जण विचारतात की माझ्या आईला Paralysis आहे, वडिलांना Paralysis आहे, तर Paralysis न होऊ त्याच्यासाठी एक हेरिडेटरी पण असतं, जर वडिलांना आईला असेल तर मुलाला होऊ शकतो. पण Paralysis टाळता येण्यासाठी काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट तुमचं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवणं, कोलेस्ट्रॉल, ह्या सगळ्या गोष्टी, रक्ताच्या चाचण्या या सहा महिने वर्षाला तुम्ही कराव्या. दुसरी गोष्ट, तुम्हाला काही गोळ्या औषधं चालू असतील रक्त पातळवण्याचे किंवा फिट नेण्याचे किंवा एनिथिंग काय असेल ते, तुमच्या डॉक्टरांची जी ट्रीटमेंट चालू आहे ती व्यवस्थित कंटिन्यू करावं आणि याच्या प्रकारे तुम्हाला पॅ Paralysis टाळता येऊ शकतो. हा गैरसमज चुकीचा आहे लोकांचा की Paralysis झाला म्हणजे तो बरा होणारच नाही. मी तर सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की Paralysis झालेला पेशंट, भरपूर असे पेशंट आहे, क्वचित काही बोटावर मोजण्या इतके लोक आहे की ते बरे नाही होऊ शकत, पण भरपूर असे पेशंट आहे की ते चाल चालू फिरू शकतात, त्यांचं दैनंदिन रुटीन करू शकतात. का याच्या मागे कारण असं की ज्यावेळेस तुम्हाला Paralysis होतो, तुमचा हॉस्पिटलची ट्रीटमेंट झाल्यानंतर तुमच्या ज्या गोल्डन टाइम पिरियडमध्ये तुम्ही आपल्या पेशंटसाठी जेवढे काही एफर्ट्स घ्याल तेवढी इम्प्रुव्हमेंट पेशंटची खूप चांगली होते. आणि माझ्याकडून खूप असे पेशंट कमी दिवसात, कमी काळात, कमी खर्चात, कमी वेळात खूप पेशंट हे चालत गेलेले. त्याच्यामुळे मी निश्चिंत राहा, प्रत्येक पेशंटला सांगेल की या बाबतीत तुम्ही निगेटिव्ह विचार करू नका, मनात असं हे ठेवू नका की Paralysis झाला म्हणजे आता बेडवरच राहणार, असं काही नाही आहे. याच्यातून पेशंट सर्वाईव्ह होतो. खूप असे असे पेशंट आहे की ते पाहून तुम्ही म्हणू पण शकत नाही की अशा पेशंटला Paralysis झालेला आहे. एक पर्सेंट पण Paralysis शिल्लक राहिलेलं नाही, असे पण भरपूर पेशंट आहे. त्याच्यामुळे एवढी काळजी करण्याची किंवा घाबरण्याची तर अजिबात गरज. तुम्ही बघू शकतात की आज आमच्याकडे जे काही पेशंट आहे आपल्याकडे ते सगळे पेशंट ते तुम्ही एकदा त्यांची पण वाटलंच तर एक मुलाखत घेऊ शकता. का तर भरपूर पेशंट याच्यात सर्वाईव्ह करताय, भरपूर पेशंट याच्यात फेस करताय आणि ते माझ्याकडून इम्प्रुव्हमेंट रिकव्हरी होत चालले आहे, ते आपल्याला समजेल. या ज्या Paralysis या क्षेत्रात मी जे काम करतोय त्याच्यात मी एक बघितलेला जो अनुभव आहे म्हणजे एक लोकांच्या मनात असलेला तो गैरसमज आहे. दोन गैरसमज आहे. एक म्हणजे तो जो पेशंट आहे किंवा जो रुग्ण आहे तो परमनंट तसाच राहू शकतो, किंवा दुसरी गोष्ट तो आयुष्यभरात चालूच शकत. असे खूप मोठे दोन तीन गैरसमज आहे. पण मी सगळ्या रुग्णांना सांगेल हा गैरसमज डोक्यातून काढून टाका आणि त्या गोष्टीची अजिबात निश्चिंत राहा. फक्त एकच आहे, या गोष्टीसाठी तुम्ही इमोशनल होऊन किंवा पॅनिक होऊन किंवा खचून न जाता जेवढं काही त्या पेशंटसाठी एकदा रिकव्हरीसाठी जेवढं काही आपल्याला बेस्ट ऑफ बेस्ट प्रयत्न किंवा बेस्ट ऑफ बेस्ट काय करता येईल ते करावं. निश्चित तुमच्या पेशंटची रिकव्हरी होईल. जेवढे आपल्याकडे आता पेशंट आहे एकदा त्यांची एक मुलाखत सर घेऊन टाका, ते एकदा ते बघितल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की Paralysis बरा होण्यासाठी आपल्याला काय करायचं. चला आपण एकदा बघूया, एकदा तुम्हाला मी दाखवतो Paralysis बरा होण्यासाठी काय केलं पाहिजे.
Paralysis बरा होण्यासाठी म्हणजे फक्त औषधांवरच Paralysis बरा होतो असं काही नाही आहे. त्याच्यासाठी भरपूर काही उपचार पद्धती आहे. म्हणजे औषध तर महत्त्वाचेच आहे. म्हणजे आपल्या ज्या Paralysis सेंटरमध्ये म्हणजे जो Paralysis झालेला जो रुग्ण आहे त्या Paralysis पेशंटसाठी मी एकाच छताखाली सगळ्या सोयीसुविधा ज्या पेशंटच्या रिकव्हरीसाठी, इम्प्रुव्हमेंटसाठी मी करत असतो. Paralysis हा बरा होण्यासाठी औषधं गोळ्या जेवढ्या महत्त्वाच्या आहे तेवढ्या बाकी पण काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. एक पहिली गोष्ट म्हणजे Paralysis झालं जेवढं औषधांचा विषय, ज्या बाकीच्या थेरपीज त्या पण आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. मग माझ्याकडे ज्या आमच्या सेंटरला होणाऱ्या ज्या ट्रीटमेंट आहे म्हणजे इन वन रूफ, म्हणजे एकाच छताखाली सगळ्या सोयीसुविधा या आम्ही पुरवतो. म्हणजे एक पहिली गोष्ट ॲलोपॅथी, जी ॲलोपॅथी तुमच्या एम डी फिजिशियन त्यांची ॲलोपॅथी ट्रीटमेंट चालू असते ती तशीच चालू ठेवायची. दुसरी गोष्ट फिजिओथेरपी. चला मी फिजिओथेरपी हॉल बघूया आपण. हे फिजिओथेरपी हॉल आहे. फिजिओथेरपी ही दिवसातून म्हणजे फिजिओथेरपी या Paralysis या आजारात फिजिओथेरपी ही खूप महत्त्वाची एक, आणि दिवसातून तीन वेळेस फिजिओथेरपी ही आमच्या इथे होते. एक सगळं रुटीन ठरलेलं आहे. त्यात व्यायाम म्हणजे प्रत्येक पेशंटचा व्यायाम आमचे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर करून घेतात. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे ॲक्युपंक्चर, जे आपण निडल लावून पेशंटला जे स्टिम्युलेशन करतो याद्वारे पण पेशंटची जी इम्प्रुव्हमेंट आहे, रिकव्हरी हे Paralysis पेशंटची ती खूप चांगली होते. त्यानंतर आयुर्वेद पंचकर्म म्हणजे जे आयुर्वेदिक ट्रीटमेंट, त्याच्यात या तुम्हाला आयुर्वेदिक हे दाखवतो. काय बरं आहे, बरं सतराच वर्षाचा मुलगा आहे सर, Paralysis झालेला. त्याच्यानंतर आयुर्वेदिक पंचकर्म, त्या आयुर्वेदिक पंचकर्म म्हणजे त्याच्यात जी काय आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे या Paralysis पेशंटसाठी पण खूप उपयुक्त आहे. म्हणजे आयुर्वेद ट्रीटमेंटद्वारे खूप असे पेशंट आहे जे Paralysis चे पेशंट आहे की ते रिकवर झालेले किंवा होत आहेत ते, म्हणजे एक स्नेहन, स्वेदन, शिरोधारा याद्वारे पण Paralysis च्या पेशंटची रिकव्हरी होण्यासाठी खूप चांगली मदत होते. त्याच्यात अजून आयुर्वेदिक मेडिसिन म्हणजे आयुर्वेदिक गोळ्या औषधं, जे काही आयुर्वेद गोळ्या औषधं देऊन पण म्हणजे माझ्या स्वतःचे काही गोळ्या औषधं जे पेशंटला मी देतो की आयुर्वेदिक, त्या त्याद्वारे पण भरपूर असा फरक पडतो. आणि शेवटची गोष्ट म्हणजे नर्सिंग केअर. नर्सिंग केअर म्हणजे काय, जो पेशंट बेडवर असतो किंवा जो चालत नाही, फिरत नाही, ज्याची काही मुवमेंट नाही, त्यासाठी लघवीची नळी असते, शी सू सगळं आमचा स्टाफच करतो. या सगळ्या गोष्टी ह्या Paralysis च्या पेशंटसाठी रिकव्हरीसाठी खूप महत्त्वाच्या आहे. आणि मी अवश्य जनतेला सांगेल की तुम्हाला तुमच्या पेशंटसाठी जेवढं काही करता येईल, हे जे Paralysis झाल्यानंतर तुमच्या हॉस्पिटलचे ट्रीटमेंट झाल्यानंतर जेवढं काही तुम्हाला एफर्ट्स घेता येईल तेवढे एफर्ट्स घ्या, म्हणजे जेणेकरून जो पेशंट अंथरुणावर न राहता जो डिपेंड व्यक्ती तो इंडिपेंडंट होईल आणि सगळ्या गोष्टी ॲग्रेसिव्हली होतात. म्हणजे समजा तसं की माझ्याकडे जे तीन वेळेस फिजिओथेरपी होते, म्हणजे माझ्या अनुभवानुसार तरी मला नाही वाटत की कोणाकडे एवढं तीन वेळेस फिजिओथेरपी होत असेल. दुसरी गोष्ट इन वन रूफ म्हणजे एकाच छताखाली या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करणार, सगळ्याच गोष्टी पेशंटला भेटतात. वेगवेगळे ट्रीटमेंट वेगवेगळ्या ठिकाणी घेण्यासाठी काही गरज पडत नाही. त्याचबरोबर या ज्या ट्रीटमेंट घेताना आमच्या सेंटरमध्ये पेशंटसाठी राहण्याची पण सुविधा आहे, एकदम अल्प व कमी दरात, म्हणजे दोन हजार रुपये एका दिवसाचा खर्च आहे. त्यामध्ये सगळं तीन वेळेस physiotherapy, acupuncture, massage, steam, ayurvedic treatment आणि नर्सिंग केअर हे मी एकाच छताखाली आणि कमी दरात करतो. याच्या मागचं कारण असं की कमी खर्च, कमी वेळ आणि कमी त्रास, या याच्यात जर पेशंटची रिकव्हरी खूप चांगली होते. चला आपण आमच्याकडे ॲडमिट असलेले पेशंट किंवा पेशंटच्या नातेवाईकांना भेटूया.
माझं नाव धनंजय रघुनाथ कुंदे, राहणार निफाड, चौतीस वय माझं. तेरा सप्टेंबरला stroke आलता मला. सायंकाळी पाच वाजता stroke आलता. एक साईड शंभर टक्के माझी लीक होती, म्हणजे मी अक्षरशः इथं झोपून आलो होतो. घरी काय फिजो नाही व्यायाम करायला. इथं आलो, चा- चालायला लागलो. आता वेगळं सपोर्ट चालतोय, मी उठतोय. बॅलन्स नव्हतं माझ्याकडे पहिले, बॅलन्स आता आलाय. म्हणजे इथं आलं तर थोडंसं आशेचा किरण तर दिसलाय मला. नाही तर मला पॅरालिसिस झाला असं वाटलं होतं की आता आपलं जीवन संपलंय बुवा, आता काहीच खरं नाही आपल्या जिंदगीमध्ये. पण इथं आल्यापासून थोडीशी इम्प्रुव्हमेंट, थोडं थोडं ह- एक आशेचा किरण इथं आहे. मला सर सांगितलं की तू शंभर टक्के बरा होणार आहे, त्यानुसार म्हणून इथं जगायची उमेद तर आहे. इथं फरक भरपूर फरक आहे सर. मला पहिले बोलता येत नव्हतं, आता क्लिअर म्हणजे मी क्लिअर पण होत आलो आणि उभा पण राहतो, शरीरामध्ये बॅलन्स पण आला, चालतो पण. म्हणजे अशी पहिले असं उभा राहत राहतो, मला पडायचो मी एकटा राहतं, नाही तर हे देवाबाई सगळे पोर मला धरायचे पहिले, चार जण धरायला लागायचे. शंभर टक्के इम्प्रुव्हमेंट झाली. म्हणजे अशीच किरण इथं सापडला ना रायते सेंटरमध्ये. जर कोणाला पण पॅरालिस पॅरालिस झालाय बुवा आजार, तर त्यांनी पहिले आशेच्या किरणासाठी रायते सेंटरमध्ये यावे. म्हणजे तुम्ही बेडवर असाल तर मी, मी सांगतोय माझ्याबरोबर, कारण मी शंभर टक्के झोपून आलो होतो. माझा हा हात उचलत पण नव्हता, आता हालतो पण नाही. पाय असं वर होत नव्हता, आता पाय हालतो पण चांगला, शंभर टक्के हालायला लागला. नाही, शंभर टक्के लीक होता पुरा पाय, हात आणि पाय शंभर टक्के होता. म्हणजे वाटत नव्हतं मला मी चालेल म्हणून, उभं राहील की नाही, वाट शंकाच होती मला. पण सर मला बोलले की बा शंभर टक्के. आणि इथं असं आहे की सगळे फिजो पण घेत्या ना, शंभर टक्के भारी फिजो घेतात.
मालकाला घेऊन आले. आता महिना दीड महिना झाला आहे. इथं आल्यावर फरक पडलाय त्यांना. इथं घेऊन आल्यावर बरं होईल असं वाटलं ना. चालायचंच नाही अजिबातच, चालत नव्हते, पण इथं आल्यावर चालायला लागले ते. सांगू शकतो ना आम्ही, सरांकडे घेऊन चला असं. हा हा आहे, गॅरंटी आहे, फरक पडतोय.
माझं नाव विशाल महेश कोळे, मी राहणार निफाडचा आहे आणि मी सतरा वर्षाचा आहात. माझा वीस तारीखला झाला होता हा stroke आणि माझी डावी साईड पन्नास ते साठ टक्के पूर्ण काम नव्हती करत. मी येताना वीस व्हीलचेअरवर बसत होतो आणि मला नीट बोलता पण नव्हतं येत. आणि इथं आलो, पहिले दोन दिवस तर मला पूर्ण पाय सटकायचे, पण सहाव्या दिवशी मी लगेच चालायला लागलो काठीवर. आणि मला आता चांगलं चांगल्यापैकी बोलता पण येतं. आता मला माझा स्टॅमिना पण खूप झाला आहे. आणि इथं राहण्याची खूप चांगली सोय, खायची चांगली सोय. इथं इथं आपण लहान पोरांना पण घेऊन येऊ शकतो आपण, त्याचा काही विषय नाही. जर का कोणाला आजार झाला ना, मग जेव्हा जर का कोणाला आजार झाला लवकरात लवकर डॉक्टरची ट्रीटमेंट घ्यावी आणि जेव्हा ज्या दिवशी डिस्चार्ज भेटला त्या दिवशी तुम्ही इथं यावे. रायते पाटील सोमेश्वर लॉ लॉन्सच्या मागं. आता इथे येऊन आता नववा दिवस चालू आहे. आता दिवसात मी आता एकटा चालतोय.
मी मिलिंद रघुनाथ जगताप, मी नाशिकलाच राहायला आहे. माझ्या आईला साधारणतः सतरा नोव्हेंबरमध्ये पॅरालिसिसचा stroke बसला. शताब्दी हॉस्पिटल निखिल भांबरे सर यांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि बऱ्यापैकी तिथे आई ॲक्च्युली ब्रेन stroke मुळे क्लॉटेड झाली होती, पूर्ण मेंदूमध्ये रक्तस्राव झाला असल्यामुळे तिथे आम्हाला थोडा वेळ लागला. त्यानंतर आम्ही याच्यापूर्वीचे खरं म्हणजे आम्ही इथे यायचं कारण काय, आमचा इथं ह्याच बेडवर माझा भाऊ दीपक जगताप याचा ॲक्च्युली तो त्याचा मित्र सोडवायला शताब्दी हॉस्पिटलमध्ये घेऊन आला होता, पण घरी जाताना त्याचा रस्त्यात ॲक्सिडेंट झाला, त्याचा पाठीचा मज्जातंतू हा निकामी झाला, म्हणजे तुटलाच. तर मग डॉक्टरकडे साधारणतः एक महिना निखिल भांबरे सरांकडेच ॲडमिट होता, तिथं स्पाईनचं ऑपरेशन झालं. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की हा जीवनभर बेडवर उठू शकत नाही आणि आम्ही सगळे घरातले आम्ही ॲक्च्युली त्या ठिकाणी स्पॉटवर रडायला लागलो का एवढा तरुण मुलाचं असं झालं. त्यानंतर निखिल भांबरे सरांनी की रायते पाटील या या हॉस्पिटलमध्ये पॅलेस सेंटरमध्ये तुम्ही ॲडमिट व्हा, नक्की तुम्हाला ट्रीटमेंट चांग चांगली मिळेल. जो व्यक्ती म्हणजे तरुण मुलगा आमच्या घरामधला न चालू चालणारा तो आज स्वतःच्या पायावर उभा होऊन एक महिन्यामध्ये एक दीड महिन्यामध्ये तो चालायला लागला. त्याचा अनुभव म्हणून आम्ही आईला या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. नक्कीच आई या ठिकाणी दुरुस्त तंदुरुस्त होईल आणि घरी आम्ही नक्कीच चालवून घेऊन जाणार आहोत. ज्या काही पॅलेस सेंटर आहे बऱ्यापैकी आमच्याकडे मित्र आहेत, आम्ही नक्कीच काही याच्या पुढील कोणी ॲडमिट करत असेल तर रायते पाटील सरांकडे ॲडमिट व्हावं. नक्कीच तुम्हाला इतर आम्ही काही ठिकाणी बघितलं, फक्त ऐकवत आहोत की या ठिकाणी असं गेलं ते तसं होतं, त्या ठिकाणी तसं गेलं तसं होतं, परंतु काही लोक गावठी उपचार करून घेतात, परंतु सुशिक्षित माणूस हा ग्रामीण भागाकडे जात नाही. तो ॲक्च्युली जो काही डॉक्टर आहे म्हणजे मेडिसिन म्हणा किंवा इतर काही जे काही तपास यंत्रणा आहे त्या माध्यमातून पेशंट खराब बरा होतो. कुठल्या गावठी याच्याने पेशंट बरा होऊ शकत नाही, कारण त्या जे काही औषधं आहेत, ज्या लोकांना काही ट्रीटमेंट माहीत आहे त्या तपासण्या या ठिकाणी केल्या जातात. ॲक्युपंक्चरपासून म्हणा, पंचकर्मापासून म्हणा, फिजिओथेरपी आहे इथं खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घेतली जाते. नक्कीच मी डॉक्टरांना मी म्हटलो, अजूनही विचारलं नाही की माझी आई कधी बरी होईल, मला माहिती आहे माझी आई इथेच बरी होईल आणि घरी पण जाणार आहे. मी परत एकदा डॉक्टरांना खूप खूप या ठिकाणी आमचं म्हणजे जगताप परिवाराकडनं आमच्या नातेवाईकांकडून खूप खूप धन्यवाद देतो सर. नक्कीच या रायते पाटील सरांकडे आपण यावं आणि आपला पेशंट हा नक्कीच रिपेअर होऊन आपण घरी नेणार.
नमस्ते, शोभा भगवान जाधव, पवननगर नाशिक तिथून आली मी. मला आज तेरा दिवस झाले, मला बरं वाटतं. इथला रिस्पॉन्स चांगला आहे आणि डॉक्टर पण खूप सुंदर आहेत, चांगला सल्ला देतात आणि इथला स्टॉफ पण खूप छान आहे. मला बरं वाटतं.
एक मिनिट.
तेरा दिवस झाले मी चालायला लागली. माझे मला चालता येत नव्हतं, पण खूप रिस्पॉन्स चांगला दिला त्यांनी सरांनी. तेरा दिवस झाले मला फरक पडला, मला खूपच फरक, एकदम व्यवस्थित आहे.
वगैरे.
टॉप पण छान आहे, व्यवस्थित चेकिंगला येतात सर घडी घडी, दोन तीन टाईम मॅडम येतात रात्री. लवकर बरं होऊन घरी जातो माणूस.
ना Paralysis चा झटका आला, जवळजवळ ॲडमिट वगैरे केलं. तर त्याच्यानंतर मग थोडंसं पाय व पाय हात उचलत नव्हत्या. मग आम्हाला इथला ॲड्रेस मिळाला की खूप रिझल्ट चांगला आहे. तर जेव्हा आणलं ना तेव्हा मुवमेंट खूप कमी होती पायाची हालचाल वगैरे.
पण आता एकदम व्यवस्थित असं अ, म्हणजे पाय टाकायला लागल्या, ते पा पाऊल व्यवस्थित उचलायला लागल्या, म्हणजे पहिल्यापेक्षा खूप अ, व्यवस्थित अ, हे करतायत. अजून परत आम अ, थोडे दिवस जर अजून अ, चालू दिलं तर एकदम व्यवस्थित होतील. आणि इथे आम्ही बरेच पेशंट असे बघतोय की पूर्णपणे अ, व्यवस्थित होत आहेत आणि चालून जात आहेत. जे ज- याच्यावर चालतात, चेअरवर आणतायत, ते पेशंट व्यवस्थित जात आहेत. एवढा छान रिझल्ट आहे. रोज येतो ना आम्ही तर अ, सगळ्यांचे आम्ही वेग- एकमेकांशी आम्ही डिस्कस करतो, व्यव- व्यवस्थित तुमचं पेशंट कसं आहे, अ, सगळ्यांची बोलणं होतं तेव्हा आम्हाला लगेच लक्षात येतं ना की काय चाललंय असं. म्हणजे आणि सपोर्ट टीम खूप छान आहे आणि जे त्यांचे जे जेवढी टीम आहे ना, इतकी मेहनत घेतात की पेशंटकडून खूप काही करून घेतात. आता सासूबाईंची बहीण आहे आमच्या, त्या पण अ, पहिल्या दिवसापासून आमच्या बरोबर आहे. आम्ही ज- जावा पाया म्हणजे असे दोन दोन दिवसात सगळ्या तिघंजणं येत राहतो आम्ही. पण मग सगळ्यांना आम्हाला अनुभव आला की खूप आणि पॉझिटिव्ह वाटतं इथं आल्यानंतर. जे आमचं पेशंट घरी गेल्यानंतर जेवढा रिस्पॉन्स करत नाही तेवढा इथे आल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स करतात. शंभर टक्के सांगेल मी की इत- अ, म्हणजे ज- हे असं झाल्यानंतर, paralysis चा stroke आल्यानंतर आणि लगेच जर तुम्ही इथं आणलं तर अ, पूर्णपणे रिझल्ट मिळेल. लवकरात लवकर जेवढं आणलं तर तेवढा रिझल्ट मिळेल. रायते पहिले एकदम म्हणजे पूर्णपणे सांगू शकते मी, अ, कारण रोजचा अनुभव अनुभव आम्ही घेतोय त्याच्यावरून.
तुम्ही पण आज माझ्या सर्व पेशंटची जी मुलाखत किंवा जी काही वस्तुस्थिती किंवा जी काही रियालिटी पेशंटची, जे काही आपल्याला जे paralysis चे रुग्ण आहे, जे काही त्यांच्या अडचणी किंवा जे काही प्रॉब्लेम्स आहे किंवा जो कसा बरा होऊ शकतो, हे सर्व तुम्ही तर बघितलं. माझं paralysis चा दवाखाना असून मी paralysis क्षेत्रात या काम करत असून तरी मला वाटत नाही की कोणत्या पेशंटला paralysis व्हावा, म्हणजे ही तर माझी हे नाही, पण ज्या रुग्णाला किंवा ज्या पेशंटला paralysis झालेला असेल मी त्यासाठी त्याला सा म्हणजे एकदम विनंतीपूर्वक किंवा मनापासून हृदयापासून सांगू इच्छितो की त्या पेशंटसाठी जे काही तुम्हाला प्रयत्न करता येईल ते झाल्या झाल्या लवकर करावे. दुसरी गोष्ट, जो paralysis चा पेशंट असतो तो बिचारा खूप आधाराने, खूप अपेक्षेने आणि खूप आशेने माझ्याकडे येत असतो. आणि तुम्ही बघितलं असेल खूप जण खूप आशेने, ते प्रत्येकाची परिस्थिती ही चांगलीच असेल असं पण नसतं, प्रत्येक फायनान्शियल स्ट्रॉंग असेल असं पण नसतं. मी पण सर्व सामान्य कुटुंबातला व्यक्ती असून, म्हणजे मी एक शेतकरी घरातल्या कुटुंबातला असून या paralysis आजाराविषयी म्हणजे मला समाजाची जेवढी काही देणं मी एक समाजाचं देणं लागतो, सम समाजाची एक सेवा करण्यासाठी हा एक माझा paralysis सेंटर हे आहे, म्हणून मी एकदम अल्प आणि कमी दरात हे कार्य करतो. या आजाराविषयी कुणाला पण काही शंका वाटली अथवा काही अडचण असेल किंवा काही प्रश्न असेल किंवा काही कोणत्या गोष्टीची काही मदत लागत असेल तर मी सदैव तुमच्यासाठी मदतीसाठी तत्पर आहे. या व्हिडिओ खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून अथवा तुम्हाला काही मदत असेल लागत असेल तर तुम्ही बोलून विचारू शकता. हे जे आमचं जे चॅनल आहे Health reversal studio, अशाच नवनवीन गोष्टी ह्या तुम्हाला अपडेट होण्यासाठी प्रत्येक क्षेत्रात त्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.